अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी न्यायालयाने या पाच प्रमुख आरोपी होते त्यापैकी ज्या दोघांनी दाभोलकरांवर गोळ्या झाडल्या त्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मटेपीची शिक्षा आणि पाच लाख रुपयांचा दंड ठोठवण्यात आला तर डॉक्टर वीरेंद्र तावडे विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर त्यांचे पुरावे अभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे निकालावर भाष्य करताना नरेंद्र दाभोलकर यांचे सुपुत्र हमीद दाभोलकर यांनी ज्या दोघांना शिक्षा झाली त्याबद्दल समाधान व्यक्त केले मात्र ज्यांची निर्दोष सुटका झाली त्यांच्या विरोधात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार अशी प्रतिक्रिया दिली पण हे संपूर्ण प्रकरण नक्की काय होतं या प्रकरणाचा निकाल यायला का एवढा उशीर का झाला पाहूयात या व्हिडिओ मधून वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख नरेंद्र दाभोलकर हे नेहमीप्रमाणे वॉर्निंग निघाले होते त्या दिवशी पुण्यातील बालगंधर्व नाट्यगृहाच्या मागे असलेल्या शिक्षण महर्षी विठ्ठलरामजी शिंदे पुलावर दाभोलकर यांची दुचाकीवरून आलेल्या दोघांनी गोळ्या झाडून हत्या केली गोळीबारानंतर दोन्ही आरोपी दुचाकीवरून पळून जाण्यात यशस्वी ठरले महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सक्रियपणे काम करणाऱ्या दाभोलकर यांच्या हत्येनंतर राज्यभरात आंदोलन झाली त्यानंतर दाभोलकरांच्या मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली त्यामुळे तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारवर दबाव वाढत होता त्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणात पहिली अटक केली जानेवारी दोन हजार चौदा मध्ये दाभोळकर यांच्या प्रकरणाशी नाव जोडून कथित बंदूक विक्रेता मनीष नागोरी आणि त्याचा सहकारी विकास खंडेलवाल यांना अटक करण्यात आली मात्र या दोघांची अटक वादग्रस्त ठरली याचं कारण म्हणजे या दोघांनाही ठाणे पोलिसांनी वीस ऑगस्ट दोन हजार ला चार वाजता खंडणीच्या प्रकरणात अटक केली होती म्हणजे दाभोलकर यांच्या हत्येच्या काही वेळातच ही अटक झाली होती त्यामुळे दाभोलकर यांची हत्या आणि या दोघांचा काही संबंध आहे का असा संशय पोलिसांना होता या दोघांकडून चाळीस अवैध बंदुका जप्त केल्याचा दावा तेव्हा इतिहास करून करण्यात आला होता यापैकी एका बंदुकीची मार्किंग ही दाभोळकरांच्या हत्येच्या ठिकाणाहून जप्त केलेल्या बंदुकीच्या गोळी सोबत जुळत असल्याचं एटीएस म्हणणं होतं एटीएस कडून ही माहिती मिळाल्यानंतर पुढे पोलिसांनी दोघांना अटक केली होती सुरुवातीला पुणे विद्यापीठातील सुरक्षा रक्षकाच्या हत्येच्या आरोपाखाली ही अटक होती असं बोललं जात होत पण या प्रकरणात खरा ट्विस्ट आला एकवीस 20 जानेवारी दोन हजार ला कारण या दोन्ही आरोपींनी कोर्टात एटीएस प्रमुखावरच आरोप केले होते की तत्कालीन एटीएस प्रमुख राकेश मारिया यांनी दाभोलकर यांच्या हत्येचा गुन्हा कबूल करण्यासाठी पंचवीस लाख रुपयांची ऑफर दिली होती असा दावा आरोप कोर्टात केला पण त्यानंतरच्या सुनावणीत हे आरोप जाणीवपूर्वक केल्याचं त्यांनी मान्य केलं होतं एकूणच हे दोघेही दाभोलकर यांच्या हत्येच्या प्रकरणाशी संबंधित नव्हतं हे स्पष्ट झालं होतं त्यानंतर कोर्टानं या त्या दोन्ही आरोपींची जामीनावर सुटका केली हत्या होऊन बराच काळ लोटल्यानंतरही दाभोलकर प्रकरणात कोणतीही अटक होत नसल्यानं सरकार आणि पोलिसांवर दबाव वाढत होता त्यामुळे हे प्रकरण सीबीआय कडे सोपवण्याची मागणी करण्यात आली त्यानंतर मुंबई कोर्टानं जून दोन हजार चौदा मध्ये दाभोलकरांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीबीआय कडे सोपवला त्यानंतर सीबीआयनं दहा जून दोन हजार सोळा रोजी सनातन संस्थेशी संबंधित डॉक्टर सिंह तावडेंना अटक केली त्याआधी याच तावडेला कॉम्ब्लेट गोविंद पानसारी हत्या प्रकरणात दोन हजार ला महाराष्ट्र पोलिसांनी अटक केली होती दाभोलकर हत्या प्रकरणात एक सूत्रधार तावडे असल्याचं सीबीआयचं म्हणणं होतं सनातन संस्था आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यातील वाद हे या हत्येचं कारण असल्याचा दावा केला होता तावडे विरोधात सात सप्टेंबर दोन हजार सोळा ला हत्येचा कट रचल्याप्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं याच आरोपपत्रात सनातन संस्थेचे फरार सदस्य सारंग अकोलकर आणि विनय पवार दोघांनी दाबोल गोळ्या झाडल्याचा दावा सीबीआय ने केला होता कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि धातूच्या वस्तू बनवणारे कारागीर संजय सालवीडकर यांच्या साक्षीनुसार तावडेला अटक करण्यात ता आली होती तावडे आणि अकोलकर दोघंही दोन हजार तेरा मध्ये ला भेटले होते तावडेला साडविलकर च्या मदतीनं शस्त्र तयार करायची होती त्यासाठी अकोलकरने देशी बनावटीचं पिस्तोल आणि रिव्हॉल्व्हर आणलं होतं मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती हायकोर्टानं स्वतःच्या देखरेखीखाली तपास करण्याची मागणी या याचिकेतून करण्यात आली होती त्यानंतर तब्बल आठ वर्ष हायकोर्टाच्या देखरेखीखाली या प्रकरणाचा तपास सुरू राहिला अखेर दोन हजार तेवीस मध्ये हायकोर्टानं ही याचिका निकाली काढली सीबीआय या प्रकरणात पाच जणांना अटक केली सुरुवातीला सीबीआयनं म्हटलं होतं की सारंग अकोलकर आणि विनय पवार या दोघांनी दाभोलकर यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या पण दोन हजार तेवीस मध्ये सीबीआय दाखल केलेल्या आरोपपत्रात सीबीआयनं आधी केले दावेच्या अगदी उलट जात ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये शरद कळसकर आणि सचिन अंदुरेला अटक करत या दोघांनी दाबोलकरावर गोळ्या झाडल्याचं म्हटलं होतं कर्नाटकातील सायकी गौरी लंकेश यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या परशुराम बांगमारी करून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र इतिहास दोन हजार अठरा ला नाला सैभव घरी धाड टाकली होती इथे शरद कळसकर आणि वैभव राऊतला अटक करण्यात आली होती यांच्याकडून शस्त्र देखील जप्त करण्यात आली होती या दोघांनी दिलेल्या माहिती माहितीच्या जोरावर सीबीआयनं छत्रपती संभाजीनगर इथून सचिन अंदुरेला अटक केली होती तेरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये सचिन आंदोरे आणि शरद कळसकर यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं या दोघांनी दाभोलकरावर गोळ्या झाडल्याचं सीबीआय आरोपपत्रात म्हटलं होतं गौरी लंकेश हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अमोल काळे याने सचिन अंदुरेला दाभोळकरावर गोळ्या जाण्यासाठी पिस्तोल आणि दुचाकी पुरवली होती असा दावा सीबीआयनं पुणे कोर्टात सादर केलेल्या आरोपपत्रात केला होता मात्र या गटात वापरण्यात आलेली सत्र अजूनही सापडली नसल्यानं आरोप सिद्ध करणं कठीण होतं त्यानंतर सीबीआयनं सव्वीस मे दोन हजार मध्ये मुंबईतील सनातन संस्थेचे वकील संजीव पुनाळेकर आणि त्यांचे सहकारी विक्रम भावे यांना या दोघांना अटक दो, दो केली होती दाभोलकर हत्या प्रकरणात शरद कळसकरन गुन्ह्यात वापरलेली पिस्तूल नष्ट करण्यासाठी पुनाळेकर यांनी सल्ला दिला त्यानुसार कळसकरनं चार चार पिस्तोलं ठाण्याच्या खाडीत फेकून दिली तर विक्रम भावेनं शूटरसाठी परिसराची रेखी केली असे आरोप सीबीआंनी केले होते या पिस्तुलांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तज्ज्ञ स्कोबा ड्रायव्हरची मदत घेतली पण त्यांच्या अथक परिश्रमानंतर देखील पिस्तोल सापडली नाही त्यानंतर पुनाळेकर यांची जामिनावर सुटका करण्यात आली पुढे पाच मार्च दोन हजार वीस ला ही सापडल्याचा दावा सीबीआयने केला होता पण हेच पिस्तूल हत्येसाठी वापरले की नाही यासाठी फॉरेन्सिक आणि बॅलिस्टिक तज्ज्ञांकडनं पा होतं त्याचा अहवाल अद्यापही सीबीआय अधिकृतपणे समोर आणला नाहीये अखेर हत्येच्या तब्बल नऊ वर्षांनंतर पंधरा सप्टेंबर दोन हजार एकवीस ला दाभोलकर हत्या प्रकरणात पुणे विशेष कोर्टानं पाचही आरोपींविरोधात आरोप निश्चित केले वीरेंद्र तावडे सचिन अंदुरे शरद कळसकर आणि विक्रम काळे आणि विक्रम भावे यांच्यावर हत्या गुन्ह्याचा कट रचने आणि शस्त्र अधिनियम संबंधित कलमांतर्गत युएपी अंतर्गत आरोप निश्चित करण्यात आले तर वकील संजीव पुनाळेकर विरोधात आयपीसी कलम दोनशे एक म्हणजे पुरावे नष्ट करणे अंतर्गत आरोप निश्चित करण्यात आला होता पाचही आरोपीवर दोषारोप निश्चित झाल्यानंतर दोन हजार एकवीस पासून या कटल्यात युक्तिवाद सुरू झाला यात तब्बल वीस साक्षीदार तपासण्यात आले दाभोलकर यांच्या हत्येच्या दिवशी महापालिकेच्या एका सफाई कर्मचाऱ्यानं हल्लेखोरांना पाहिले होते त्याची साक्ष या प्रकरणात महत्वाची ठरली सुनावणी या कर्मचाऱ्यानं सचिन अंदोरे आणि शरद कळसकर या दोघांनाही ओळखलं होतं अंदुरे आणि कळसकर याने दाभोलकरांवर गोळीबार केला आणि ते तिथून फरार झाले अशी साक्ष पुणे महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना दिली होती अखेर सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला कोर्टात युक्तिवाद पूर्ण केला यावेळी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचे चिरंजीव डॉक्टर हमित दाभोलकर आणि अनिजचे कार्यकर्ते प्रशांत पोद्दार आणि कोल्हापुरातील व्यावसायिक संजय साडविलकर यांनी दिलेल्या साक्षीतून मनात दाभोलकरांविषयी शत्रूची भावना होती हे सिद्ध झालं होतं या दोन्ही आरोपींना प्रत्यक्ष प्रत्यक्ष साक्षीदारांनी ओळखले तसेच आरोपी रांदुरेन तसे कबुली जबाब दिलाय असा युक्तिवाद सीबीआय कोर्टात केला होता तर या उलट आरोपींच्या वकिलांनी सीबीआय वर आरोप करत आरोपींची ओळख परेड न करता सीबीआयनं न साक्षीदारांकडून फक्त फोटोंच्या आधारावर ओळख करून घेतली पण साक्षीदारांनी त्यांना नीट ओळखलं नाही सीबीआय न हा सगळा बनाव रचलाय सचिन अंधुरेची कोऱ्या कागदावर सही घेऊन त्यावर हवं ते लिहिण्यात आले शरद कळसकर सोबतही असंच झालं दोन्ही पंचनामे पाहिले तर एकच दिसतात फक्त नाव बदलली आहेत असा युक्तिवाद आरोपीचे वकील इचलकरंजीकर यांनी केला होता त्याशिवाय कळसकर न वापरलेली बंदूक नष्ट केल्याचा सीबीआय न केला त्यानंतर ठाणे खाडीत विदेशी संस्थेच्या मदतीनं ही शोध मोहीम राबवण्यात आली मात्र हत्येचं पिस्तूल सापडलं नाही ही बाबही आरोपीच्या वकिलांनी कोर्टाच्या निदर, निदर्शनास आणून दिली दोन्ही बाजूच्या अंतिम युक्तिवादानंतर कोर्टानं आपला निकाल राखून ठेवला होता ज्याचं आज वाचन करण्यात आलं यामध्ये सचिन अंदुरे शरद कळसकर यांना दोषी मानून विशेष न्यायाधीश म्हणजे जन्मटेक आणि पाच लाखाचा दंड ठोठावलाय तर इतर तीन आरोपी डॉक्टर वीरेंद्र तावडे संजीव पुनाळेकर आणि विक्रम बावे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे दाभोळकर कुटुंबियांनी सचिन अंदुरे आणि शरद कळस यांना झालेल्या शिक्षेप्रकरणी समाधान व्यक्त केलं असलं तरी तिघांच्या विरोधात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात कोर्ट दाद मागणार असल्याचं स्पष्ट केलंय या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमचे मते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा